हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील माजी उपसरपंच अजित देवमोरे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी खासदार धैर्यशील माने यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी खासदार धैर्यशील माने म्हणाले की अजित देवमोरे सारख्या कार्यकर्त्यांना मी नेहमीच बळ देत आलो आहे. अजित देवमोरे यांचं सामाजिक क्षेत्रातील काम अतिशय कौतुकास्पद असून कुंभोजसह संपूर्ण हातकणंगले तालुका परिसरात विद्यार्थी, रुग्ण, गोरगरीब कोणी असेल त्यांच्या मदतीसाठी अजित देवमोरे सर्वात पुढे असतो. त्यांचे सर्व सहकारी आज माझ्यासोबत जोडले जात आहेत, त्याचा मला आनंद होतोय. त्यांच्या प्रत्येक विधायक कार्यात मी सहभागी असेन, त्यांना माझे पूर्ण पाठबळ असेल, असं कार्यकर्त्यांना संबोधित करताना खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. यावेळी अमर पाटील, अनिल पाटील, कार्तिक चौगुले, आकाश पाटील, शंकर बंडगर, त्रिगुण पांडव, प्रणव पुजारी, महेश कोळी, सचिन लाटवडे, आकाश लाटवडे, अमोल कांदेकर, पोपट घोदे, संदीप कोळी, रतन माळी, अनिल कुंभार, ओंकार ठोमके, हितेश माने, महेश पुजारी, तुषार महाजन, राहुल शिंदे, नितीन पाटील, भास्कर देवमोरे, महेश देवमोरे, कार्तिक कोळी, दीपक कोळी, सुशांत पालखे, आनंद देवमोरे, सुशांत पारगावे, मल्हारी चव्हाण, अंकुश महाजन, परशुराम महाजन, विशाल मिसाळ यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.